माढा तालुक्यातील टाकळी टे हे गाव साधारण तीन हजार लोकसंख्येचे व सदरचे गाव हे पवित्र अशा भीमा नदी काठावर वसलेले आहे व नदी काठांच्या तीरावरच येथील गावाची स्मशानभूमी आहे. मात्र स्मशानभूमी ही तीरावरील पत्रातील खड्ड्यात आहे व गाव निसर्ग पद्धतीनुसार थोडेसे उंचावर आहे. त्यामुळे गावातील कोणा लोकांचा मृत्यू झाल्यास लोकांना प्रेत घेऊन उतारावरून खाली खड्ड्यात यावे लागते. तसेच प्रत्यक्षात मात्र मृत्यूस दहनाची जागा पाहिली तर कुठे प्रेत नष्ट करावे ह्याची पंचायत होती, कारण स्मशानभूमी ही संपूर्णपणे काटेरी झुडपाने व गवताने झाकून गेलेली आहे. तसेच गावातील ग्रामपंचायत व येथील ग्रामपंचायत सदस्य व सरपंच, उपसरपंच व गावातील पोलीस पाटील यापैकी कोणाचेही याकडे दुर्लक्ष आहे व कोणीही जबाबदार नागरिक याकडे दुर्लक्ष करतात, ही तर शर्मेची बाब आहे. तसेच गावातील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी माढा तालुक्याचे बी डी ओ यांच्याकडे या स्मशानभूमीच्या दुरावस्थेची तक्रार केली होती, तरी देखील बी डी ओ साहेब याकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळे गावातील कोणाचा रात्री अपरात्री मृत्यू झाल्यास अशा शेवटच्या क्षणी देखील आपल्या नातेवाईकास अतिशय घाण अवस्थेत जाळतात, ही शर्मेचीच बाब आहे. या गावातील कोणालाच अशी लाज वाटत नसेल याचे मात्र आश्चर्य वाटत आहे. ही तर संपूर्ण गावाच्या दृष्टीने शर्मेची बाब आहे. तसेच आजवर आंदोलनाच्या वेगवेगळ्या आपण बातम्या पाहतो, पण अशा स्मशानभूमीतील बातम्या कुठे आपण पाहिलेल्या नसतील व पाहणार नाही. इतकीही निर्लज्ज व शर्मेची बाब आहे, कारण याची गावाला कसल्या पद्धतीची जाण नाही, म्हणून या गावाचे दुर्दैव म्हणता येईल. तसेच सदरचे गाव हे आदिवासी भागातील आहे की काय असाच प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे या विषयाला न्याय मिळण्यासाठी गावातील काही सामाजिक कार्यकर्ते दादा कळसाईत, विष्णू कुंभार, चक्रवत सोनवणे यांनी दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी दोन दिवस आंदोलन केले व ते हाती घेतलेले आंदोलन तिसऱ्या दिवशी चालूच होते. त्यांनी या आंदोलनाद्वारे प्रशासनाचा निषेध म्हणून या प्रशासनाला जाग यावी म्हणून एक प्रतिकात्मक मानवी पुतळा तयार करून त्याचे प्रतिकात्मक दहन करण्यासाठी गावातून त्या पुतळ्याची प्रेत यात्रा काढावी लागली. त्यावेळी गावातील पुरुष हजर होते, महिला हजर होत्या, लहान मुले हजर होती व अशा वेळी प्रशासन देखील हजर होते व सदरचा पुतळा घेऊन सदरचे कार्यकर्ते हे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे जाण्याचे ठरले होते. पण वेळेस प्रशासनाला जाग आली. त्यांच्या विनंतीनुसार त्या प्रतिकात्मक पुतळ्याचे त्याच गावातील मशानात दहन करण्यात आले व या प्रसंगी नायब तहसीलदार तसेच गावाचे ग्रामसेवक तसेच गावचे पोलीस पाटील तसेच पंचायत समितीचे विस्तार अधिकारी हजर होते. अशा अधिकाऱ्यांनी सदरच्या मशानभूमीची जागा दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीसपर्यंत मोजून देतो व काही दिवसात पालकमंत्र्याकडून निधीही देण्याचे आश्वासन देण्यात आले. त्यामुळे पुढील सर्व आंदोलनाचे प्रयत्न थांबवण्यात आले. तरी पण अशा या आंदोलनाची चर्चा ही सोलापूर जिल्ह्याचे कलेक्टर साहेब माननीय कुमार आशीर्वाद साहेब यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे असे काही जाणकार सांगत होते. तरी या गंभीर बाबीची दखल तालुका प्रशासनाने घ्यावी, अन्यथा जिल्हाधिकारी यांनी ताबडतोब घ्यावी असे सदरच्या गावातील सुज्ञ व सर्वच ग्रामस्थांचे म्हणणे आहे.
टाकळी गावामध्ये गेले तीन दिवसापासून उपोषण चालू आहे. गावाला मशानभूमी नाही. आम्ही बीडीओ साहेबाला निवेदन देऊन जवळपास पंधरा दिवस झालेले आहेत, परंतु बीडीओ साहेबाचा साधा मेसेज सुद्धा नाही. मग एवढं माढा तालुक्यातलंच बीडीओ साहेब, तालुक्याला बी बीडीओ साहेब आहे आणि त्यांचं गाव बी तालुका माढा आहे. त्यांना जर एवढ्या आंदोलनाची ही नसल तर आम्ही आता हे गावात वेगळ्या पद्धतीचं आंदोलन चालू आहे. आता आम्ही पालकमंत्री साहेब यांच्या बोराटवाडीच्या गावामध्ये जाऊन त्यांच्या बंगल्यामोर ह्या मानवी मैत तयार केलेला आहे, ह्या पुतळ्याला आम्ही तिथं जाऊन धन देणार आहे. आम्हाला कसली बी कठोर कारवाई करू द्या पालकमंत्री साहेबांनी, पण आम्ही विनंती करणार आहे मंत्री साहेबांना की आमच्या तालुक्यामध्ये, आमच्या गावामध्ये मशानभूमीची काय अवस्था आहे, आम्ही एक तासामध्ये तिथून पोहोचणार आहे. बरं, पोलीस कितीही पोलिसांनी आम्हाला बंदोबस्त लावू द्या, आमच्या पद्धतीने गनिमी काव्याने आम्ही त्यांच्या बंगल्यासमोर ह्या मानवी पुतळ्याचं आम्ही दहन करणार आहे. याची गांभीर्याने नोंद घ्यावी. साधा बीडीओ साहेबाचा फोन सुद्धा येत नाही, एवढी गुरमी कुठनं येते बीडीओ साहेबाला. चार दिवस झाले लोक गावात बसलेली, त्यांना साधा त्यांनी माणूस सुद्धा पाठवला नाही.
ठीक आहे.
मिनिट बघायचं लागे आम्ही मग एवढं केलंय कशासाठी? हा येते ते भाऊसाहेब, तुम्ही चला, चला एवढं आम्ही कशात केलं या थांबा, येते रे, कुठं जाते तुम्ही? काय काय त्यात काय तुम्हाला आम्ही करतोय.
त्या अधिकाऱ्याचं करायचं काय? स्मशानभूमीला जागा, स्मशानभूमीला जागा.
तोडायला काय एकदा
मिशन का बंद ठेवली? इकडे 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 इकडे
वरट केला का जरा?
टाकळी स्मशानभूमी
ट्रॅक्टर आणायचं, साफसफाई करून घ्यायची आणि मग आणायचं. तिसऱ्या दिवशी परत अजून जेसीबी ट्रॅक्टर आणायचं.
तिसऱ्याला
हा? म्हणजे गरीबाच्या खर्चाचा साहेब मेलं त्यांनी विदाऊट सहा हजार रुपये त्याला खर्च आहे.
काय म्हणजे आता थांबा, ग्रामसेवक म्हणून मी काय केलं पाहिजे? तुम्ही सुद्धा जबाबदारी घेतली गावाने.
त्यांच्या तर कुलपाव हाकलो.
घेऊ आठ पंधरा दिवसात काय ही लावून काय झालं?
बाथरूम तपासा, ह्यांचे बाथरूम आहे का आधी इथं?
ऐका, बाथरूम जाऊ द्या, ज्या- ज्या प्रश्न आहे.
काय समस्या होती काय?
एकंदरीत इथली सगळी स्वच्छता करायची आज.
साहेब कसं आहे माहिती आहे का? ह्याला आम्हाला तार मोजणी करा, तार कंपाऊंड करा, वाट व्यवस्थित.
ऐका, ऐका,
हे बघा, तुम्हाला मोजणी झाली की त्याला हद्दखुना निश्चित झाल्यावर, हा अजय, हद्दखुना निश्चित झाल्यावर त्याला तार कंपाऊंड करून द्यायची जबाबदारी.
तोपर्यंत ग्रामपंचायतनं काय करायचं माहिती आहे का? ज्यावेळेस मयत होईल त्यावेळेस इथली घाण काढून पावडर टाकून द्यायची मयत झाल्यावर.
कुठली?
इथली.
कुठले
लावू जेसीबी त्याला काय मयत झाल्यावर?
हा, ग्रामपंचायत बरोबर आहे हा, लेखी दिलं असं.
आम्ही लावू, चला.
असू लागू दे, जेसीबी लागू दे, ग्रामपंचायत लागून व्यवस्थित करून द्यायचं जोपर्यंत तुमचं तार कंपाऊंड होत नाही तोपर्यंत.
काय होतंय बरं का?
तर आमची मागणी पालकमंत्री साहेबांना आहे की आज तुम्ही बघा, मशानभूमी आम्हाला असून रस्ता नाही आणि मशानभूमी एकदम खड्ड्यात झालेली आहे. वर न यायचं म्हणलं रस्ता दिसत नाही. सर्व अधिकारी पळून वर गेले त्या, इतकी तर घाण आहे. आमच्या गावामध्ये शौचालय मुक्त गाव असं आहे, ग्रामपंचायत मोहर बोर्ड लावलेला आहे, परंतु सगळ्या अख्ख्या गावाने इथं शौचालय केलं जातं या. परंतु आज हे एवढे मेल्यावर स्वर्ग दिसावं म्हणते ते, पण इथं मेल्यावर नि- नरक मिळतो या. म्हणून आमची विनंती आहे, एवढं अं, भीमा नदी आमच्या गावाच्या कडेला, आमचं अं, भाग्य एवढं की गावाच्या कडेला नदी आहे, त्याच्या कडेला मशानभूमी आहे. दहावा करायचा म्हणलं तर ह्या गावात करता येतो, परंतु आज आम्हाला इथं चालता सुद्धा येत नाही. म्हणून पालकमंत्री साहेबांना विनंती आहे आमची, आम्ही काय कुठला टंट करत नाही. प्रत्येक गावात जर व्यक्ती आमची मत झाली, कोण आलं तर सगळ्याला, सरपंच असू, सदस्य असू, पोलीस पाटील असू, सर्व गावाला शिव्या दिल्या जातात. आम्ही काही प्रसिद्धीसाठी केलेलं नाही, आम्ही फक्त ते डेमो दावलेला आहे की मयत झाल्यानंतर आमच्या गावामध्ये काय अवस्था होते. पालकमंत्री महोदय, आम्हाला निधी द्यावा एवढीच आमची मागणी आहे.